शेलगाव बदनापूर येथे 26 नोव्हेंबर संविधान दिन निमित्त ग्रामपंचायत येथे संविधान दिन साजरा होत आहे. ह्या ग्रामपंचायतचे शासकीय ग्रामसेवक साहेब तटो साहेब, नवनियुक्त शेलगावचे सरपंच पमूभाऊ आंबोरे, पॅनल प्रमुख माजी सरपंच शहादेव बापू आंबोरे, या गावचे प्रतिष्ठित नागरिक उडानदादा, उपसरपंच निलेश सोनवणे, माजी उपसरपंच छोटूदादा व सर्व गावामधील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व पदाधिकारी या सर्वांनी मिळून ह्या विश्वामधील सर्वोत्कृष्ट संविधान आज सेलगाव ग्रामपंचायतमध्ये साजरा होत आहे. ह्या निमित्ताने सेलगावचे ग्रामसेवक साहेब नामे तट्टूट साहेब हे दोन शब्द बोलत आहेत.
आज 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जगात सर्वोत्कृष्ट असं संविधान दिलेलं आहे आणि 26 नोव्हेंबरला संविधान आपल्याला अर्पण केलेलं आहे. त्यानिमित्तानं आपल्या ग्रामपंचायतमध्ये आलेले सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी यांचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि यानंतर आपण संविधानाचं वाचन करूया.
सर्वांसमोर हात करा.
सर्वांनी असं हात करा. मी माझ्या मागं प्रत्येकाने संविधानाची वाचन करायचं. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायविचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. सर्वांनी चहा घेऊन जायचं बरं का.
एक मिनिट एवढं
चहा खाली घेऊ.
खाली घेता का? बरं.
इकडे मला हा ग्रुप हा थोडा पलीकडे
एक फोटो घ्या बाळो, एक फोटो घ्या आणि खाली चला, सगळ्यांची चहा घ्या.
ए, झेंड्याकडे किती टाइम आहे?
आपल्याला जपून ठेवा बरं का, खाली मस्त.
हो किरण दादा फोटो येतो तुम्हाला अलीकडे येता का दादा तुम्ही बरोबर राहा.
मग तिकडे चहा तिकडे घेऊ. हा.